दोन नोव्हेंबरला झाली, आज तीन नोव्हेंबर आहे. सगळ्या घटनेचे साक्षीदार यातील अनेक लोक आहेत. काही जण आज बघण्यासाठी आलेत आणि याच्यासाठी गालबोट लावण्याकरता आले असेल तर पहिलं त्यांनी मोर्चाच्या बाहेर त्या ठिकाणी निघायचं. आज इथं तुम्ही आलेला आहात, तुम्ही एक गप राहायचं, कारण जाऊ द्या सरपंच थांबा एक मिनिट, तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो की प्रभाकर खाली बसा ना तुम्ही, बसा खाली भाऊ, बसा तुम्ही, मी बसते, बसा ना प्लीज, बसा खाली, बसा खाली, बस. हे बारा तारखेला थोडं मागे सर, थोडं मागे सर, सरपंचाला बोलते ताई सर मागे थोडं, बोंबे ताई मागे सरा थोडं. की ज्यावेळी बारा तारखेला घटना झाली शिवन्याची, त्यावेळी देखील रास्ता रोको झालं. बावीस तारखेला जांभूरचं घटना घडली. डोले साहेब आपले थोडे लोकांना मागे डिपार्टमेंट आणि मीडिया जरा एका बाजूने थांबा कुठेतरी मीडियावाले. की बावीस तारखेला घटना झाल्यानंतर ऐका जरा, बावीस तारखेला घटना झाल्यानंतर बावीस तारखेला घटना झाल्यानंतर आम्ही निर्णय घेतला. पाऊस होता, बागुबाई जाधवांचं झाल्यानंतर तिथं आम्ही सगळेजण गेलो आणि गाव म्हणून होतं, परिसर म्हणून होता, सगळ्या पक्षाची लोक होती. आणि तिथं निर्णय असा झाला की आपल्या परिसरातली बागुबाईचा ज्यावेळी त्या मृत पावल्या त्यावेळी या परिसरातली जांबूत आणि पिंपरखेडमधली ती आठवी घटना होती. आणि या भागात जुन्नर वन विभागातला तो पंचावन्नावा मृतदेह होता. वीस हजार पेक्षा अधिक जनावर होती. निर्णय असा झाला की आजपर्यंत ज्या मिटिंग होतात लोकप्रतिनिधींच्या, सगळे सांगतात की कलेक्टरकडे मिटिंग झाली, मुंबईला मिटिंग झाली. आम्ही त्यांना एवढंच सांगितलं की ज्यावेळी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होती, आपली माळीची दुर्घटना झाली, सगळे अधिकारी पदाधिकारी मंत्री वगैरे असतील त्या त्या खात्याचे ते आले, त्यांनी स्पॉटवर पाहणी केली आणि त्यांना परिस्थितीचं गांभीर्य कळलं आणि मग निर्णय त्या ठिकाणी झाला. म्हणून बागुबाई जाधवांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी निर्णय असा करण्यात आला की तो मृतदेह पाऊस होता म्हणून आम्ही तिथं एक तंबू त्या ठिकाणी ठोकला आणि त्यांच्या मुलांनी सांगितलं की निर्णय घेणारे कोण आहेत, ते म्हटले मीटिंग कलेक्टर का झाली, कलेक्टर म्हणले एवढे पिंजरे देतो, वन मंत्री सांगितलं. मग निर्णय त्या ठिकाणी असा झाला की जोपर्यंत जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, वन खात्याचे मंत्री आणि पालकमंत्री इथं येत नाही तोपर्यंत तो मृतदेह हलवायचा नाही, पीएम करायचा नाही, बरोबर. आणि त्यानुसार कार्यवाही झाली आणि साडेतीन वाजता अतिरिक्त जिल्हाधिकारी सतीश राऊत आले आणि त्याच्यानंतर जिल्हा एस पी संदीप गिल साहेब आले. हे बाळा खाली ठेव, ते घेतील लोक, मध्ये येऊ डिस्टर्ब करू नका, खाली ठेव ना, तू पास करतील, हा देतील एकमेका, फक्त आणून ठेवा, पुढं पास करा. तर मग त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आठ दिवसाच्या आतमध्ये इथं जिल्हाधिकारी येतील जांबूतमध्ये, पिंपरखेडमध्ये, ते मीटिंग घेतील आणि त्यानंतर तुमच्या ज्या भावना त्या समजून घेऊ आणि काय निर्णय घ्यायचा तो घेऊ. बारा तारखेची घटना झाल्यानंतर सोळा तारखेला मी स्वतः राज्याचे वनमंत्री.